सर्वप्रथम शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शरद सर आणि सूर्यकांत सरांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
गुरूंचे खूप महत्त्वाचे स्थान असते. तसेच कोणतीही ज्ञानप्राप्तीसाठी आपल्याला गुरूंचीच गरज असते. आणि जे शि शिक्षक असतात ते आपल्याला चांगल्या सवयी घडवत असतात, जसं की आपले शरद सर आहेत. जेव्हा मी घरी होतो तेव्हा मला एक वाईट सवय होती, ती म्हणजे सकाळी लवकर न उठणे. पण इकडे आल्यावरती आपल्याला शरद सर सकाळी साडेपाच वाजता उठवतात. तसेच कधी कधी शि शिक्षक लोक हे शिक्षासुद्धा करतात. आता कालच आम्हाला सरांनी शिक्षा केलेली की योगाला न गेल्याकारणाने आमचा दिवसभर मोबाईल जप्त केला. पण त्याचं पण एक महत्त्व म्हणजे एक कारण असते, मुख्य कारण असते की म्हणजे जर समजा सरांनी आमचा मोबाईल जप्त नाही केला असता तर आजसुद्धा मी लेट गेला असता. पण आज आज मी लवकर आला का? कारण की मला माहिती आहे की जर मी योगाला नाही गेला की तर सर माझे मोबाईल जप्त करतील. त्यामुळे शरद सर हे माझे खूप आदर्श आहेत.